हॅलो, चलो आजच्या सेशनला आपण सुरुवात करू. आवाज येतोय सर्वांना? Good afternoon. सरळ सेवेच्या प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल किंवा पूर्णतः या ठिकाणी प्लॅटफॉर्मला नवीन जुळले जॉईन झालेला असाल तर निश्चितच आपला प्लॅटफॉर्म तुम्हाला मदत करण्यासाठी आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर या लेक्चरची जी PDF आहे तुम्हाला आपल्या Direction Academyच्या Telegramच्या वर या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. Just minute. आणि ही लिंक मित्रांना सुद्धा शेअर करा.
चलो, आवाज येतोय का? एकदा क्लिअर करा. जे लाईव्ह आहे त्यांनी आवाज येतोय का? चलो शुभांगी, गुड आफ्टरनून. आणि लिंक मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर आपल्या सेशनला आपण सुरुवात करू. करंट अफेअर्स आज 24 तारीख आहे. 24 तारखेचं करंट अफेअर्स या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. तर सुरुवात स्वामी विवेकानंद यांच्या एक प्रेरणादायी थॉटने की उठा, जागे व्हा आणि उद्दिष्ट साध्य होईपर्यंत थांबू नका. म्हणजे याचा अर्थ काय आहे किंवा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, प्रिपरेशन करायचं आहे आणि जोपर्यंत तुम्हाला तुमची काही जी ड्रीम पोस्ट आहे ती मिळेपर्यंत तुम्हाला कठीण परिश्रम करायचं आहे. ठीक आहे. तर या उदात्त अशा या ठिकाणी किंवा प्रेरणादायी थॉटला आपण समोर ठेवून आजचं लेक्चर आपण सुरू करू. त्याचबरोबर स्पेशल आपण 26 जानेवारीच्या निमित्त स्पेशल डिस्काउंट ऑफर ठेवलेली आहे, 26% ऑफ ऑल या ठिकाणी बॅचेस, म्हणजे सर्व प्रकारच्या बॅचेस. त्यामध्ये या ठिकाणी UPSC असू द्या, राज्यसेवा असू द्या, कंबाईन असू द्या किंवा या ठिकाणी की सरळ सेवा असू द्या. ओके, कंबाईन त्याचबरोबर सरळ सेवा, या सर्व प्लॅटफॉर्मवर आपण या ठिकाणी हे 26% ऑफ ठेवलेला आहे. आणि यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे, इंडिया 26 हा कुपन कोड आहे. व्हॅलिडिटी या ठिकाणी म्हणजे ऑफर जी आहे लिमिटेड काळापर्यंत आहे, तर या ऑफरचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. आणि ऑलरेडी आपण सरळ सेवेचे कोर्सेस जे आहे ते खूप कमी प्राईजमध्ये ठेवलेले आहेत, पण कमी प्राईज आहे याचा अर्थ कंटेंट कमी आहे असं बिलकुल नाही. कंटेंट या ठिकाणी दर्जेदार आहे. टीमचे सगळे लेक्चर्स तुम्हाला दुपारी 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 पर्यंत लाईव्ह स्वरूपात पाहता येतील आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि त्याचा पर्पज तोच आहे की आपलं टीम कोणती आहे त्याचं प्रेझेंटेशन देणे हा त्यामागचा हेतू आहे. तुम्हाला आयडिया येऊन जाईल की त्यांची टीचिंग कशी आहे. तर हे झालं या ठिकाणी बॅचच्या अनाउन्समेंट विषयी. ठीक आहे, आता आपण आपल्या लेक्चरला या ठिकाणी सुरुवात करू. महत्त्वाचं आहे की आज आहे 24 जानेवारी, 24 जानेवारी. ठीक आहे, तर 24 जानेवारी काय आहे? नॅशनल गर्ल डे आहे. ओके, नॅशनल गर्ल डे, राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. आता हा जो राष्ट्रीय बालिका दिन आहे हा कधीपासून साजरा केला जातो किंवा राष्ट्रीय बालिका दिनला सुरुवात झालेली आहे 2008 मध्ये. 2008 पासून या ठिकाणी हा राष्ट्रीय बालिका दिन सुरू केला आहे. आणि याचा उद्देश काय आहे, हेतू काय आहे? 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिनचा हेतू आहे या ठिकाणी की बालविवाह, स्त्रीभ्रूण हत्या, लिंग असमानता यासारख्या गंभीर समस्यांना तोंड देण्यासाठी या ठिकाणी किंवा यामध्ये तोंड देण्यासाठी विविध प्रकारचे उपाय केले जात आहेत. तर त्यासाठी या ठिकाणी हा जो दिवस आहे हा विशेष असतो, Girl Child Day, National Girl Child Day असा या ठिकाणी 24 जानेवारी आहे. आपल्याला अनेक वेळा प्रश्न सुद्धा विचारलेला आहे की 24 जानेवारी जो आहे हा या ठिकाणी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं Girl Child Day. Next news बघू आपण आता यामध्ये की ही स्पोर्ट्सच्या बाबतीमध्ये महत्त्वाची न्यूज आहे. यामध्ये ऑस्ट्रेलियन ओपन, ओके, आपण थोड्याला यामध्ये Australian open, okay, Australian open आणि अल्काराजचा, ओके, अल्काराजचा विक्रम. आता अल्काराज जे आहे या ठिकाणी कितवा, 87वा ग्रँड स्लॅम विजय कोणाचा आहे? अल्काराज. ओके, अल्काराज. आता यामध्ये ऑस्ट्रेलियन ओपन आहे. ऑस्ट्रेलियन ओपन ही कशी आहे? ही टेनिस स्पर्धा आहे. तर ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये या ठिकाणी विश्व क्रमवारीत अव्वल स्थानी असलेले आहे, अव्वल स्थानी कोण आहे या ठिकाणी? Aryna, okay, Aryna Sabalenka. Okay, Aryna Sabalenka. विश्व क्रमवारीत अव्वल स्थानी असलेले आर्याना सबालेंका आणि कार्लोस अल्कराज यांच्यासह Daniil Medvedev, okay, Daniil Medvedev तसेच या ठिकाणी व्हिक्टोरिया लेमको यांनी शुक्रवारी ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत तिसऱ्या फेरीचे सामने जिंकले. ओके, आणि यामध्ये या ठिकाणी हा महत्त्वाचा विजय आहे. तर अल्कराज जो आहे स्पेनचा 22 वर्षीय कार्लोस अल्कराजने 32वा नामांकित फ्रान्सच्या क्वारेंटीन माउंटेचा या ठिकाणी इथं हे केलेलं आहे, हरवलेलं आहे. आणि या ठिकाणी असे असं अल्कराजने टेनिस दिग्गज या ठिकाणी किंवा जो सामना आहे किंवा या ठिकाणी अल्कराज हा 100वा ग्रँड स्लॅम साजरा सामना होता आणि त्याने 87वा हा विजय आहे. महत्त्वाचा आहे, अल्कराजनं 87वा ग्रँड स्लॅम विजय मिळवलेला आहे. त्या संदर्भाची ही न्यूज आहे. ठीक आहे, चलो ओके, पुढे जाऊ आपण.
आता यामध्ये महत्त्वाची जी न्यूज आहे ती आपण बघू. बालभारतीच्या संदर्भात एक महत्त्वाची न्यूज आहे आणि या लेक्चरच्या शेवटी तुम्हाला या ठिकाणी काही क्वेश्चन सुद्धा आपण विचारत आहोत. ते क्वेश्चन आपण जे न्यूज डिस्कस करतो आहे त्या संदर्भात असतील आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही क्वेश्चन आपण आजपासून ॲड केलेले आहेत. ठीक आहे. आता यामध्ये हिरक महोत्सवी वर्षानिमित्त बालभारती गीतांची निर्मिती. ओके, बालभारती जे आहे या ठिकाणी बालभारती काय आहे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, त्याला या ठिकाणी बालभारती असं म्हटलं जातं. तसं या ठिकाणी हिरक महोत्सवी वर्षे आहे, हिरक महोत्सवी वर्षे आहे आणि यानिमित्त या ठिकाणी काय आहे विविध गीतांची निर्मिती करण्यात येत आहे. आता यामध्ये या बालभारती निर्मिती केंद्र सरकारच्या कोठारी आयोगाने, ओके, कोणता आयोग होता? कोठारी आयोग. ओके, केंद्र सरकारचा कोठारी आयोगाने 1964 मध्ये राज्यांनी पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीसाठी स्वायत्त संस्थेची स्थापना करण्याची शिफारस केली होती. म्हणजे हा कोठारी आयोग कधीचा आहे? 1964चा कोठारी आयोग आहे. आणि या कोठारी आयोगाने काय केलं होतं या ठिकाणी की आपापल्या राज्यांनी, प्रत्येक राज्यांनी काय आहे किंवा की त्यांची जी पुस्तकं आहेत ते प्रिंट करण्यासाठी एक मंडळ स्थापन करावं, स्वायत्त मंडळ स्थापन करावं अशा प्रकारची शिफारस केली होती. त्यानुसार तत्कालीन राज्य सरकारने 27 जानेवारी 1967, ओके, महत्वाचं बघा, 27 जानेवारी 1967, ओके, 1967 मध्ये 27 जानेवारी 1967 मध्ये रोजी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती संशोधन मंडळ म्हणजेच बालभारतीची स्थापना केली. आता प्रश्न विचारतील तुम्हाला, बालभारतीची स्थापना कधी केली होती? तर बालभारतीची स्थापना कधी झालेली आहे? तर या ठिकाणी 27 जानेवारी 1967 मध्ये बालभारतीची स्थापना आहे. त्यानुसार विविध प्रकारचे पुस्तकं जे आहे या ठिकाणी इथं प्रिंट केले जातात. ठीक आहे, त्यामध्ये हे बालभारतीचा काय आहे हिरक महोत्सवी वर्ष जे आहे हे साजरं केलं जात आहे. ठीक आहे, त्याचबरोबर या ठिकाणी किशोर जे मासिक आहे हे सुद्धा या ठिकाणी बालभारती मार्फतच काय केलं जातं, प्रकाशित केलं जातं. आणि या ठिकाणी हिरक महोत्सवी वर्षानिमित्त बालभारती संदर्भात गीताचे लोकार्पण केलं जाणार आहे. ठीक आहे, तर इथं महत्त्वाची न्यूज काय आहे, बालभारती काय आहे, त्याचबरोबर बालभारती हो कोणत्या समितीनुसार गठीत करण्यात आली, इथं लक्षात ठेवायचं 1964ची कोठारी समिती. कोठारी समितीने दिलेल्या शिफारशीनुसार बालभारतीची निर्मिती करण्यात आली आणि 27 जानेवारी 1967ला या ठिकाणी बालभारती निर्माण करण्यात आली आहे. ठीक आहे, तर याचं काय आहे, हिरक महोत्सवी वर्ष आहे.
त्यानंतर पुढची महत्त्वाची न्यूज बघू आपण की लेफ्टनंट कर्नल सीता शेळके यांना या ठिकाणी सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. ओके, आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार. जे लाईव्ह आहे त्यांना गुड आफ्टरनून. आवाज येतोय ना व्यवस्थित? एकदा क्लिअर करा. ओके, आता यामध्ये की colonel Sita Shelke, okay, colonel Sita Shelke यांना सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. आता हा जो आहे या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार वायनाडमधील नैसर्गिक आपत्तीच्या काळात, वायनाडमध्ये कुठे येतं? केरळ. ओके, यामध्ये वायनाडमधील नैसर्गिक आपत्तीच्या काळात नागरिकांची सुखरूप सुटका केल्याबद्दल महाराष्ट्रातील अहिल्यानगर येथील कन्या लेफ्टनंट कर्नल सीता अशोक शेळके यांना या ठिकाणी भारत सरकारचा मानाचा सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2026 हा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर लेफ्टनंट कर्नल सीता शेळके हे या ठिकाणी इथं तुम्ही नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, तर इथं यांना या ठिकाणी कोणता पुरस्कार मिळालेला आहे? सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार, जो या ठिकाणी केंद्र सरकारमार्फत दिला जातो, केंद्र सरकारमार्फत दिला जाणारा पुरस्कार. त्यानंतर पुढची महत्त्वाची न्यूज बघू आपण. ओके, आता यामध्ये की पहिल्यांदाच पुण्याला या ठिकाणी एक सायकलिंग, आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धा झाली होती, Pune grand tour. Pune grand tour याचा जो काही विजेता ठरलेला आहे तो न्यूझीलंडचा कोण आहे? लूक मॅडग्वे. ओके, या ठिकाणी लूक मडग्वे जो आहे या ठिकाणी हे ल्यूक, ओके, ल्यूक मडग्वे हा या ठिकाणी न्यूझीलंडचा हा कोण ठरलेला आहे? पुणे ग्रँड टूरचा विजेता ठरलेला आहे. आणि पुणे ग्रँडच्या बाबतीमध्ये काय आहे की जो अँबॅसिडर होता किंवा अँबॅसिडर म्हणून ज्याची निवड केली गेली ते कोण आहे? महेंद्रसिंग धोनी. ठीक आहे, तर आपल्याला इथं विजेता सुद्धा माहीत असला पाहिजे. ठीक आहे, तिथं लक्षात ठेवा न्यूझीलंडचा ल्यूक मडग्वे. त्यानंतर पुढे जाऊ आपण. आता यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये काय आहे किंवा जागतिक बाजारपेठेमध्ये काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणात शेअर मार्केट जे आहे ते ढासळत आहे, त्याचे दुष्परिणाम या ठिकाणी आपल्याला जगामध्ये सगळीकडे दिसतात. ठीक आहे, जागतिक परिस्थितीने बाजारभाव जो आहे किंवा बाजारावर मंदीची छाया आहे. ओके, आणि ट्रम्प यांच्या दररोज नवीन नवीन घोषणा किंवा एखाद्या देशावर आक्रमण करणार, नवीन नवीन या ठिकाणी त्यांच्या टॅक्टिकमुळं काय होत आहे, शेअर बाजार घसरत आहे. आता शेअर बाजार घसरण्याचे कारणे, मुख्य कारणे कोणते आहेत सांगितलेले आहेत. एक तर रुपयाची ऐतिहासिक घसरण, म्हणजे रुपया जो आहे तो 82 रुपये झालेले, $1 बरोबर 82 रुपये हा या ठिकाणी रुपया झालेला आहे. म्हणजे रुपयाची व्हॅल्यू जी आहे ती इथं काय झालेली आहे, कमी झालेली आहे. Okay Pawan, hi, good afternoon.
ठीक आहे, तर इथं रुपयाची जी व्हॅल्यू आहे ही कमी झालेली आहे आणि व्हॅल्यू कमी झाल्यामुळं काय झालेलं आहे की आपल्यासाठी आयात जी आहे ही काय झालेली आहे, आयात आपल्यासाठी महाग झालेली आहे. आपल्यासाठी आयात ही काय होत असते, महाग होत असते. ठीक आहे, एक कारण आहे. दुसरं कारण काय आहे, विदेशी गुंतवणूकदाराचे पाठ. आता यामध्ये भारतीय शेअर मार्केटमध्ये किंवा भारताच्या शेअर मार्केटमध्ये जे काही इन्व्हेस्टमेंट आहे ते कुठून होत असतं, FII. Okay, या ठिकाणी FII या माध्यमातून काय आहे, इन्व्हेस्टमेंट होत असते. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर किंवा फॉरेन इनडायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ज्याला म्हटली जाते, त्या मार्गानं या ठिकाणी काय आहे की इन्व्हेस्टर जे आहेत, विविध देशातले इन्व्हेस्टर, विशेषतः अमेरिकेचे इन्व्हेस्टर आपल्या देशात गुंतवणूक करत असतात. परंतु यामध्ये की आता गुंतवणूक ही त्या प्रमाणात होत नाही आहे, तीच गुंतवणूक काय केली जाते, काढून घेऊन म्हणजे काढली जाते. त्यामुळे काय होतं, शेअर मार्केट ढासळत आहे. त्यानंतर तिसरा कारण आहे कच्च्या तेलाचे वाढते दर. आता कच्चं तेल जे आहे या ठिकाणी वाढलेलं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात ब्रेंट क्रूड प्रति बॅरल या ठिकाणी किती आहे, 64.72 प्रति डॉलर, म्हणजे या ठिकाणी प्रति बॅरल 64.72 झालेला आहे. ओके, आणि हे सुद्धा या ठिकाणी एक रिझन आहे की शेअर मार्केट ढासळण्याचं. त्याचबरोबर काय आहे की शेअर मार्केटमध्ये हे याचे भाव का वाढत आहे, कारण या ठिकाणी विविध प्रकारची युद्ध, अमेरिका इराण युद्ध होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर सोन्या चांदीचे सुद्धा या ठिकाणी भाव वाढत आहे. ठीक आहे, ही झाली महत्त्वाची न्यूज. त्यानंतर आहे या ठिकाणी अदानी जे आहेत, अदानीवर या ठिकाणी किंवा की चौकशीचे आहे सावट किंवा अदानीच्या बाबतीमध्ये चौकशी होऊ शकते. त्यामध्ये की लाचखोर प्रकरणी SE कडून समन्स बजावण्यासाठी न्यायालयाकडे परवानगी. आता यामध्ये SE काय आहे या ठिकाणी security and exchange, okay, security and exchange commission. Okay, आता ही अमेरिकी बाजार नियंत्रक असलेली USAची, म्हणजे USAचं जे शेअर मार्केट आहे या शेअर मार्केटवर नियंत्रण ठेवणारी जी संस्था आहे ती काय आहे, SEC. Okay, या ठिकाणी सिक्युरिटी एक्सचेंज कमिशन म्हटलं जातं. जसं या ठिकाणी आपल्या देशामध्ये काय आहे, सेबी आहे. Okay, SEBI, security exchange board of India, security exchange board of India. आपल्या इथं काय आहे, सेबी आहे. अमेरिकेमध्ये काय आहे मग, अमेरिकेमध्ये आहे या ठिकाणी SEC, अमेरिकेमध्ये आहे SEC. आता यामध्ये यांनी काय केलेलं आहे की समन या ठिकाणी जारी करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे किंवा समन बजावण्यासाठी न्यायालयामध्ये परवानगी. ठीक आहे, आता कथित 265 दशलक्ष डॉलरच्या लाचखोरीच्या प्रकरणात गौतम अदानी आणि या ठिकाणी किंवा हा जो समन्स आहे बजावण्यासाठी न्यायालयाने परवानगी मागितली आहे. यामुळं या ठिकाणी ह्यांचे जे भाव घसरले होते. अमेरिकी गुंतवणूकदाराकडून पैसा उभारणाऱ्या अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेडशी निगडीत हे प्रकरण आहे. नोव्हेंबर 24 मध्ये SECने या ठिकाणी दाखल घेतलेल्या आरोपपत्रात मुख्यत्वेकरून लाचखोरी, फसवणूक असा ठपका लावण्यात आलेला आहे. निधी उभारणी करताना खोटे आणि दिशाभूल करणारे विधान देणे, दावे करणे, ओके, असं या ठिकाणी यांच्यावर आरोप आहे. या संदर्भात या ठिकाणी की अदानी समूहाने या ठिकाणी की हे निराधार आहे असं म्हटलेलं आहे. परंतु आपल्याला महत्त्वाची न्यूज काय आहे, SEC. तर अमेरिकी आयात शुल्कामुळे वस्त्रोद्योग मोठे होता. आता अमेरिकेने काय केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात आपल्या देशावर काय केलेलं आहे, आयात शुल्क लावलेलं आहे. त्यामुळं काय होत आहे की आपलं आयात याच्या बाबतीमध्ये, वस्त्र उद्योगाच्या बाबतीमध्ये किंवा वस्त्र निर्माण करणारे जे उद्योग आहे त्यांना या ठिकाणी ह्याचा फटका बसत आहे. व्यापार करार नसतानाही अमेरिकेकडून सतत लावण्यात येणाऱ्या आयात शुल्कामुळे भारताचा बाजारपेठेतील वाटा कायमस्वरूपी कमी होऊ शकतो आणि त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार गमावण्याची वेळ येऊ शकते, असा इशारा भारतीय वस्त्र निर्यातदारांनी उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी दिलेल्या पत्रात दिलेला आहे. ओके, आणि यामध्ये अमेरिकेच्या बाजारात अवलंबून असल्यामुळे तमिळनाडूमधील तिरुपूर वस्त्र उद्योगाला या ठिकाणी सर्वात मोठा फटका बसलेला आहे. आणि ह्याच्यामधून तमिळनाडूमधून मोठ्या प्रमाणात जे काही वस्त्र आहेत ते काय केले जातात, आयात केले जातात. ओके, या दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. USAचं की मार्केटवर कंट्रोल करणारी जी अथॉरिटी आहे ती कोणती आहे आणि त्यांनी या ठिकाणी समन काढलेलं आहे ती कोणती आहे, सिक्युरिटी अँड एक्सचेंज कमिशन USAचं. चला आता यामध्ये आपण काही क्वेश्चन या ठिकाणी इथं क्वेश्चन घेऊन आपण काही गोष्टी डिस्कस करू. चला क्वेश्चन नंबर फर्स्ट, पटपट लवकर उत्तर सांगा. क्वेश्चन नंबर फर्स्ट की राष्ट्रीय बालिका दिन, नॅशनल गर्ल चाइल्ड डे भारतात केव्हा साजरा केला जातो? येस, बरोबर आहे. Okay Shubhangi, very good, and Pawan very good. यामध्ये गर्ल चाइल्ड डे आपण बघितलं की 24 जानेवारी आणि कधीपासून या ठिकाणी तर 2008 पासून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय बालिका दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश कोणता आहे? मुख्य उद्देश कोणता? लवकर लवकर उत्तर द्या.
मुख्य उद्देश कोणता? ओके, हां बरोबर आहे, एक्झॅक्टली. मुख्य उद्देश कोणता आहे? किंवा मुलींचे हक्क, शिक्षण, सक्षमीकरण, ओके, याबाबत काय आहे किंवा की जागरूक करणे. त्याचबरोबर काय आहे या ठिकाणी किंवा असमानता जशी आपल्याला या ठिकाणी समाजामध्ये दिसते ती कमी करणे, भ्रूण हत्या असेल, बरोबर, ते या ठिकाणी कमी करणे त्या बाबतीमध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन, हे ऑस्ट्रेलियन ओपन ही स्पर्धा खालीलपैकी कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? सिंपल क्वेश्चन आहे आणि सरळ सेवेमध्ये सिंपल सिंपल क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. ऑस्ट्रेलियन ओपन, हा या ठिकाणी Badminton, table tennis, lawn tennis, squash. हा एक्झॅक्टली बरोबर, त्या ठिकाणी लॉन टेनिसची ही स्पर्धा आहे ऑस्ट्रेलियन ओपन. नेक्स्ट, खाली कोणत्या स्पर्धा ग्रँड स्लॅम स्पर्धा नाहीत? ओके, लवकर लवकर उत्तर द्या. चलो, हा आता यामध्ये हे ग्रँड स्लॅम मध्ये कोणती स्पर्धा येत नाही? डेव्हिस कप येत नाही. हा जो डेव्हिस कप आहे हा सुद्धा टेनिस आहे, परंतु या ठिकाणी हा काय आहे, फक्त मेन्स टेनिस कप आहे. ओके, तर यामध्ये ग्रँड स्लॅम मध्ये कोण कोण येतं? ऑस्ट्रेलियन ओपन येतं, फ्रेंच ओपन येतं आणि विम्बल्डन येतं. ओके, ऑस्ट्रेलिया, फ्रेंच, ओके आणि विम्बल्डन. त्यानंतर बालभारती ही संस्था कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
बालभारती ही संस्था कोणत्या राज्याच्या संबंधित आहे? तर यामध्ये बालभारती ही संस्था महाराष्ट्र राज्याच्या संदर्भात आहे. 1964ला कोठारी आयोग स्थापन करण्यात आला आणि कोठारी आयोगाने दिलेल्या शिफारशीनुसार या ठिकाणी 27 जानेवारी 1967 मध्ये या ठिकाणी ही बालभारतीची स्थापना, बालभारतीची स्थापना हे लक्षात ठेवा. Okay, yes, Maharashtra. त्यानंतर लेफ्टनंट कर्नल सीता शेळके यांना या ठिकाणी कोणता पुरस्कार या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटने जाहीर केला? पद्मश्री, राष्ट्रपती पोलीस पदक, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार. चला, तर या ठिकाणी आहे सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे वायनाड या ठिकाणचे आपत्ती व्यवस्थापन केल्यामुळे. त्यानंतर पुणे ग्रँड टूर सायकल स्पर्धेत या ठिकाणी विजेतेपद कोणाला मिळालेलं आहे? कोणाला मिळालं विजेतेपद? कोणाला मिळालेलं आहे या ठिकाणी? ल्यूक मडवे, ओके, ल्यूक मडवे यांना या ठिकाणी पुणे ग्रँड टूर. त्यानंतर भारतीय रेल्वेचा सर्वोच्च सन्मान कोणाला मिळालेला आहे? भारतीय रेल्वेचा सर्वोच्च सन्मान या ठिकाणी कोणाला मिळालेला आहे? तर हे एक्स्ट्रा काही क्वेश्चन आपण करंटचे, यामध्ये चंदना सिन्हा यांना या ठिकाणी भारतीय रेल्वेचा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. दुसरा आहे, दरवर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती केव्हा साजरी करण्यात येते? या ठिकाणी आहे 23 जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी ही जयंती साजरी केली जाते. ठीक आहे. त्यानंतर पुढे भारतातील पहिले सार्वभौम AI park कुठे स्थापन करण्यात आलेलं आहे? तर AI park कुठं आहे? तमिळनाडूमध्ये हे या ठिकाणी AI park स्थापन करण्यात आले आहे. त्यानंतर ठीक आहे, तमिळनाडूमध्ये हे AI park सार्वभौम, देशातील पहिले सार्वभौम पार्क तयार करण्यात आले. ठीक आहे, तर हे झाले आजचं महत्त्वाचं करंट अफेअर्सचं लेक्चर. दररोज आपण दुपारी 1 वाजता भेटत आहोत, जे आपण या ठिकाणी तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून, क्वेश्चनच्या माध्यमातून जो डेटा प्रोव्हाइड करतो तो अगदी ऑथेंटिक आहे. डेली बेसिसवर आपण हा डेटा विविध प्रकारच्या सोर्सेसमधून, पेपरमधून, मॅगझिन्समधून कव्हर करत असतो. ठीक आहे, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सर्व प्रकारच्या बॅचेसवर 26% ऑफ सुरू झालेला आहे. विशेष करून या ठिकाणी 26 जानेवारीच्या निमित्त तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे इंडिया 26. ठीक आहे, ऑफर जे आहे या ठिकाणी फक्त 30 जानेवारीपर्यंत व्हॅलिड आहे. त्यानंतर पुढे हे सरळ सेवेची संपूर्ण बॅच आहे आपल्याकडं, यावर सुद्धा तो 26%चा जो ऑफ आहे तो व्हॅलिड असणार आहे. सध्या 1499 रुपये फक्त माफक शुल्क आहे, ज्यामध्ये संपूर्ण सरळ सेवा, संपूर्ण या ठिकाणी तुमची या पोस्टची तलाठी असू द्या, ग्रामसेवक, नगर परिषद किंवा सर्व प्रकारच्या एक्झामसाठी टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही गोष्टी आपण इथं कव्हर करतोय. त्यानंतर ग्रामसेवकासाठी विशेष या ठिकाणी बॅच आहे, त्याचबरोबर नगर परिषदेसाठी सुद्धा विशेष बॅच आहे, तलाट्यासाठी सुद्धा विशेष बॅच आहे, अगदी 999 रुपये फी, त्यावर सुद्धा 26% ऑफ आहे. तर या ऑफरचा फायदा तुम्ही सुद्धा घ्या आणि मित्रांना सुद्धा सांगा. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या बॅचेससाठी UPSC, राज्यसेवा, कंबाईन आणि सरळ सेवा या सगळ्या बॅचेससाठी एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे काय आहे, Direction Academy. आपलं ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी सर्व कोर्सेस तुम्हाला अवेलेबल आहेत. त्याचबरोबर या लेक्चरची PDF immediately आपण Direction Academyच्या टेलिग्रामला टाकत असतो, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जरूर जॉईन करायचं आहे. ठीक आहे, आणि प्रतिक्रिया सुद्धा देत चला, कारण तुमच्या प्रतिक्रिया हे आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. तुम्ही लाईव्ह असू द्या किंवा या ठिकाणी ऑफलाईन किंवा कधीही हे लेक्चर बघा, आधी लेक्चर पहा, त्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि मित्रांना सुद्धा शेअर करा. थांबू आपण. Thank you, all the best, Jai Hind.